आ हो आ ओ, प्रेमावर भरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं. प्रेमावर भरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं. गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला, गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला. पाखरा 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 आजाद केलं तुला, पाखरा आजाद केलं तुला. आ ओ आ ओ. स्वार्थापायी ठेवला नाता नव्हती तुझी इच्छा, आता नवीन जीवनाला तुझ्या देतो मी शुभेच्छा. स्वार्थापायी ठेवलं नातं नव्हती तुझी इच्छा, आता नवीन जीवनाला तुझ्या देतो मी शुभेच्छा. आधी चुकलो होतो मी म्हणून चुकलो होतो मी, हो आधीच चुकलो होतो मी म्हणून चुकलो होतो मी. धोका देऊन तूच म्हणते धोका मी दिला, धोका देऊन तूच म्हणते धोका मी दिला. पाखिरा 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 आजाद केलं तुला, पाखरा आजाद केलं तुला. आ ओ आ. वाट तुझी पायली तू वाट लावलीस ग, खऱ्या प्रेमालाच तू माझी लायकी दावलीस ग. वाट तुझी पायली तू वाट लावलीस ग, खऱ्या प्रेमालाच तू माझी लायकी दावलीस ग. कमी पडत असल मी तुला शोभत नसेल मी, हो कमी पडत असल मी तुला शोभत नसल मी. जा सुखात राहता माझ्या प्रीतीच्या फुला, जा सुखात राहत माझ्या प्रीतीच्या फुला. पाखिरा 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 आजाद केलं तुला, पाखरा आजाद केलं तुला. आ, हो, आ, हो. नमस्कार, मी Yuvraj Dongre बोलत आहे आणि तुम्ही एक गाणं व्हायरल होत आहे, पाखरा मी आजाद केलं तुला. तर हे मी माझ्या पद्धतीनं मी गायलेलं आहे, तिचं म्युझिक नाही आहे. मी स्वतः म्हणजे थोडंफार मी स्वतः मी माझा दिमाग लावला त्या गाण्यामध्ये, मला वाटलं होतं, पण ते गाणं कसं बनलं ते तुम्ही नक्कीच सांगा मला. मी गाणं गायलेलं आहे, बघा पूर्ण गाणं कसं वाटलं तर.